नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या वावरातील सोयाबीन काढणीचा दिवस आहे. काल सोयाबीन कापणीला सुरुवात झाली होती, तसेच आज म्हणजेच आजच जमा करणे आणि काढणी पण सुरू आहे. तुम्ही बघू शकता, आपलं अर्ध सोयाबीन काढलं झालं आहे. आज आपलं फक्त 4 एकरातली काढणी आहे आणि आपण करिश्मा सोयाबीनची लागवड केली होती या आवडामध्ये 4 एकरामध्ये. तसेच सोयाबीनला 3 फवारण्यासुद्धा घेतल्या होत्या नियमितपणे आणि सोयाबीन हे खूप उतरीला चांगला आहे यावर्षी. अर्धा ढग आतापर्यंत काढून झालेला आहे, अर्धा ढग अजून काढत आहे. आणि बघू शकता, अजूनही संध्याकाळचे 6 वाजले, मजूर अजूनही गेलेले नाही, जमा करतात. डायरेक्ट जमा करणे आणि तिथेच काढणे असे सुरू आहे. अर्धे वावर जमा करून काढून झालेले आहे. एवढा माल आपला आतापर्यंत झालेला आहे. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली. आता शेवटचे जे म्हणता येईल का मातिरा किंवा आमच्याकडे त्याला डकान म्हणते, ते काढणं सुरुवात म्हणजे झालेली आहे. आणि आतापर्यंत 70 कट्टे आमचे झालेले आहेत 4 एकरामध्ये. एक कट्टा 60 ते 65 किलोचा भरून जातो. यावर्षी मित्रांनो, करिश्मा हे सोयाबीन आमच्याकडे पिकीला चांगलं आलं, म्हणजे एकरी 9, 10, 11 असा माळा सोयाबीन, म्हणजे ज्यामध्ये म्हणजे तूर हे आंतरपीक नाही आहे, अशाच्यात ॲव्हरेज उतरत आहे. आम्हालाही खूप म्हणता येईल की 2-3 वर्षानंतर 10चा ॲव्हरेज आला सोयाबीनमधला असं कारण की 75 कट्ट्याच्या आसपास सोयाबीन होऊन जाणार 4 एकरामध्ये. यावर्षी आमच्या गावामध्ये करिश्मा आणि उन्नती या 2 सोयाबीनला चांगली उतारी आली आहे. पिकाला पण चांगले आहे, म्हणजे बाकीच्या सोयाबीनच्या कम्पेअरमध्ये. तर मित्रांनो, पूर्ण सोयाबीन काढून झालं. आता पूर्ण कट्टे टालीमध्ये भरण्याची वेळ आली आहे आणि तुम्ही बघू शकता 75च कट्टे झाले आपल्याला, जेवढे आपण म्हणले होते तेवढे.
आणि 75ही कट्टे एकाच ट्रॉलीमध्ये आम्ही घरी नेत आहोत. तर मित्रांनो, यावर्षी सोयाबीन खूप आपल्याला समाधानकारक आणि चांगले झाले आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ते आमच्या.